प्रेम नमस्कार, मी विनोद कुमार विनोद कुमार माने Maneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या या पॉडकास्टमध्ये YashachiGurukilli या सदराच्या अंतर्गत मी तुम्हाला एका अशा तरुणाबद्दल सांगणार आहे ज्याने वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी U P S C सारखी कठीण परीक्षा उत्तीर्ण करून अनेकांसाठी आदर्श निर्माण केला. मित्रांनो, आपण बोलत आहोत SheikhAnsar Ahmad यांच्याबद्दल, ज्यांनी अत्यंत कमी वयामध्ये U P S सीची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. मित्रांनो, U P S C म्हणजेच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, ज्याला आपण संघ लोकसेवा आयोग असं आपण म्हणतोय. मित्रांनो, ही देशातील सर्वात कठीण परीक्षांपैकी एक परीक्षा मानली जाते. दरवर्षी लाखो विद्यार्थी ही परीक्षा देतात, पण त्यातून मोजकेच विद्यार्थ्यांची निवड केली जाते. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये अगदी कमी वयामध्ये म्हणजेच फक्त एकवीस वर्षाची असताना ही परीक्षा उत्तीर्ण करणे हे खरोखरच कौतुकास्पद आहे. SheikhAnsar यांनी हे करून दाखवले. मित्रांनो, अन्सार यांचा प्रवास सोपा नव्हता. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील सेलगाव या एका छोट्याशा गावामध्ये झाला. त्यांचे वडील ऑटो रिक्षा चालक आहेत आणि कुटुंबाची आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच होती. पण अन्सार यांच्या मनात काहीतरी मोठं करण्याची जिद्द होती. शिक्षणाचं महत्त्व त्यांना लहानपणापासून माहीत होतं. प्राथमिक शिक्षण गावात उत्तीर्ण केल्यानंतर त्यांनी औरंगाबाद येथे पदवीचे शिक्षण घेतले. तिथेच त्यांना U P S सीची तयारी करण्यासाठी प्रेरणा मिळाली. आर्थिक अडचणी असूनही अन्सार यांनी कधीही हार मानली नाही. त्यांनी कठोर परिश्रम घेतले, अभ्यासात सातत्य ठेवले आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले. मित्रांनो, SheikhAnsar असं सांगतात की त्यांच्या तयारीमध्ये शिस्त आणि वेळेचं योग्य नियोजन महत्त्वाचं होतं. त्यांनी कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास कसं करता येईल यावर लक्ष केंद्रित केले. अनेकदा आपल्याला असं वाटतं की मोठे कोचिंग क्लासेस लावले तर यश मिळतं, पण अन्सार यांनी हे सिद्ध करून दाखवलं की जिद्द आणि आत्मविश्वासाच्या जोरावर कमी साधनामध्येही यश मिळवता येतं. मित्रांनो, त्यांच्या यश यशामागे त्यांच्या कुटुंबाचा, विशेषतः त्यांच्या वडिलांचा मोठा पाठिंबा होता. आर्थिक परिस्थिती बरोबर नसतानाही त्यांनी आपल्या मुलांच्या शिक्षणाला आणि स्वप्नांना नेहमीच प्रोत्साहन दिले. हेच तर असते पालकांचे खरे योगदान. मित्रांनो, अन्सार यांच्या या प्रवासातून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. वयाचा अडसर नाही. यश मिळवण्यासाठी कुठल्याही वयाची मर्यादा नसते. जर तुमच्यामध्ये जिद्द असेल तर तुम्ही कोणत्याही वयात मोठं यश मिळवू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, परिस्थितीवर मात करणे. आर्थिक किंवा सामाजिक परिस्थिती कितीही प्रतिकूल असू द्या, तुमच्या इच्छाशक्तीपुढे ती फिकी पडते. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे कठोर परिश्रम आणि सातत्य. कोणतेही मोठे यश परिश्रम आणि सातत्यपूर्ण अभ्यासाशिवाय मिळत नाही. आत्मविश्वास, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुमच्यामध्ये काहीतरी खास आहे हे नेहमी लक्षात ठेवा. पुढची गोष्ट आहे पालकांचा पाठिंबा. पालकांचा विश्वास आणि पाठिंबा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. मित्रांनो, SheikhAnsar हे आज अनेक तरुणांसाठी एक प्रेरणास्थान आहेत. त्यांनी दाखवून दिले की जर तुमच्या तुमच्या स्वप्न पाहण्याची हिंमत असेल आणि ती पूर्ण करण्यासाठी अधिक अथक परिश्रम करण्याची तयारी असेल तर काहीही अशक्य नाही. त्यांचा प्रवास आपल्याला सांगतो की आपले ध्येय निश्चित करा, त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा आणि कधी हार मानू नका. मित्रांनो, आज जर आपण पाहिलं तर SheikhAnsar अहमद हे सध्या पश्चिम बंगाल राज्यामध्ये कार्यरत आहेत. सध्या ते कूचबिहार जिल्ह्यामध्ये ॲडियम म्हणजेच ॲडिशनल डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट या महत्त्वाच्या पदावर कार्यरत आहेत. मित्रांनो, YashachiGurukilli या पॉडकास्टमध्ये आज इथंच थांबूया. लवकरच भेटूया पुन्हा नवीन प्रेरणादायी कथेसह. तोपर्यंत अभ्यास करत राहा, प्रयत्न करत राहा आणि आपल्यांना आपल्या स्वप्नांना साकार करत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.